भाजपची मुलुख मैदानी तोफ म्हणजे गोपीनाथ मुंडे समजले जातात आणि म्हणूनच मुंडेंचा मतदारसंघ असलेला beed हा विशेष लक्षवेधी ठरतो. beed मतदारसंघ जेवढा भाजपसाठी आणि मुंडेंसाठी महत्त्वाचा आहे तेवढाच राष्ट्रवादीसाठी आणि पवारांसाठी सुद्धा आहे. बघूयात लेखाजोखा मुंडेंच्या beed मतदारसंघाचा.
पवार मुंडे हे वैर हा बीडच्या प्रत्येक निवडणुकीचा मुद्दा, मग ती निवडणूक ग्रामपंचायतीची असो वा लोकसभेची. भाजपातल्या राजकारणानं मुंडेंना दिल्लीत पाठवलं, पण मुंडे दिल्लीत रमलेच नाही. बीडकरांनी त्यांना तब्बल दीड लाख मताधिक्यानं निवडून आणलं, पण बीडचे प्रश्न त्यांनी फारसे सोडवले नाहीत, ही त्यांच्याबद्दलची नाराजी. परळी beed नगर या रेल्वे मार्गासाठीचा अतिरिक्त निधी हे मुंडेंचं मागच्या वेळचं आश्वासन होतं, तेही ते पूर्ण करू शकले नाही.
जनतेला अशी अपेक्षा होती की किंवा आपल्या काहीतरी विकास कामं होते, त्यातला एकही विकास काम झालेला नाही. ग्रामीण भागामध्ये सभा मंडप, पाणी, अतिजीवन वस्तू पंचायत, पाणी आणि हाताला काम एवढंच पाहिजे, दुसरं काही नाही पाहिजे.
पुढल्या टर्ममध्ये त्यांनी रेल्वे प्रश्न सोडवावा आणि विद्यार्थ्यांसाठी चांगले चांगले शिक्षण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या इथं लागू कराव्या beed जिल्ह्यात, एवढीच आमच्याकडून अपेक्षा आहे.
अर्थात खासदार निधीचा उपयोग मात्र त्यांनी पुरेपूर केलाय. एक नजर टाकूया मुंडेंच्या कामगिरीवर.
खासदारांचं नाव गोपीनाथ मुंडे, मतदारसंघाचं नाव beed लोकसभा मतदारसंघ. उपलब्ध निधी आहे एकोणीस कोटी रुपये, त्यापैकी मंजूर निधी आहे सोळा कोटी रुपये. आतापर्यंत त्यांनी खर्च केलेला निधी आहे अकरा कोटी रुपये. खासदार निधीचा त्यांनी एकूण वापर केला आहे त्र्याण्णव टक्के.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन वेळा ह्या पाच वर्षात दुष्काळ पडला. ह्या दुष्काळाची संसदेत चर्चा विरोधी पक्षाच्या बाजूने मी उपस्थित केली आणि दुष्काळाबद्दल पाणी, चारा आणि रोजगार हे प्रश्न सोडवणं केंद्र सरकारची जबाबदारी आहे म्हणून केंद्रीय पथक beed जिल्ह्यात पाठवावं अशी मागणी केली आणि माझ्या मागणीनंतर दोनच दिवसात केंद्रीय पथक beed जिल्ह्यात आलं. जवळजवळ आठशे कोटी रुपयाची मदत केंद्र शासनातर्फे महाराष्ट्राला मिळाली.
मुंडेंनी बीडचा त्यांचा किल्ला एकदम भक्कम केलाय. यावेळी तर राष्ट्रवादीनं थेट घरात घुसून त्यांच्या किल्ल्याला खिंडार पाडलं, पण त्यांचा बुरुज ढासळला नाही. मुंडेंसमोर राष्ट्रवादीला उमेदवार मिळत नाहीये यातच सारं आलं. बळीचा बकरा बनणार कोण? बीडमधले राष्ट्रवादीचे सगळे नेते तू तू वैमय करतायत. खुद्द राष्ट्रवादीचे मंत्रीही मुंडेंना सामोरं जायला तयार नाही.
हा जागा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे आघाडी सर पक्षातला, तो एकदा सुटला की बऱ्याच गोष्टी त्यांनी सर्वांशी चर्चा करून नियोजन केलेलं आहे आणि योग्य ते निर्णय योग्य वेळी आपल्यापर्यंत पोहोचतील.
आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक बाबतीत मागासलेला beed लोकसभा मतदारसंघ, परंतु राजकीय संवेदनशीलता मोठ्या प्रमाणावर. म्हणूनच सबंध राज्याचं लक्ष या लोकसभा मतदारसंघाकडं. एकीकडं युपीए गव्हर्नमेंटच्या कारभाराबाबत जनतेत असंतोष, तर खासदार गोपीनाथ मुंडे यांच्या कामकाजाबाबत असमाधान. एवढं असलं तरी मोदी इफेक्ट हा जिल्ह्यात जाणवतोच. दुसरीकडं राष्ट्रवादी काँग्रेसकडे जिल्ह्यातील सर्व सत्ता केंद्र असताना देखील तुल्यबळ उमेदवारच नाही. म्हणून जिल्ह्यातील ही निवडणूक एकतर्फी होते काय असं चित्र दिसतंय.
मुंडेंना बीडमध्ये गुंतवण्याचा, आव्हान देण्याचा राष्ट्रवादीचा प्रयत्न अजून तरी यशस्वी झालेला नाही. मुंडेही राज्यासोबत बीडचे तालुके पिंजून काढतायत. गेल्या वेळी त्यांचं मताधिक्य होतं दीड लाखांचं. यावेळी ते किती असणार एवढाच प्रश्न बाकी आहे. Shashi Kevadkar, I B N Lokmat, Beed.